नमस्कार, मी Kirtis recipe. आज तुम्हाला हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी कशी बनवायची तर मी बनवून दाखवणार आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि ही भाजी तुम्ही ओल्या पानांची भाजी एकदा नक्कीच बनवून बघा. तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच 2 भाकरी खाल आणि जर तुम्ही एकदा या पद्धतीने जर बनवली तर तुम्ही सारखंच बनवाल. तर चला मग इथं मी हरभऱ्याच्या पानांची ओली जी आपले हरभरे उगवलेले असतात आणि त्याला फुलं यायच्या अगोदर काय करायचे, थोडे थोडे असे कोवळे कोवळे शेंडे तोडून आणायचे. तर मी गावाकडे गेले होते तर हरभऱ्याच्या पानांची म्हणजे भाजी घेऊन आलेली आहे आणि ती मस्त धुवून अशी नितळायला ठेवलेली आहे. नंतर कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं, पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी. जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तिखट. तर इथं मी हिरवी मिरची आणि त्याच्यामध्ये लसण घालून थोडंसं बारीक करून घेतला. अगदी पाव चमचा हिंग घालायचा, चवीनुसार तिखट घालायचं आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीच्या ऐवजी जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर तुम्ही लाल तिखटही घालू शकतात. अगदी पाव चमचा हळद घालायची आणि नंतर जी आपण हरभऱ्याच्या पानांची जी ही हरभऱ्याची भाजी आहे तर ही भाजी मी नितळून घेतलेली आहे स्वच्छ 1-2 पाण्याने धुवून, कारण कसं भाजी ही तोडताना शेतामधले म्हणजे कसं माती वगैरे लागलेली असते तर ती या हिरव्या मिरचीमध्ये फोडणीत घालायची. आणि नंतर अर्धा कप मूग डाळ ही मी पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर ही डाळ चांगली भिजलेली आहे, जवळपास अर्धा तास झालेला आहे. तर पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर ती डाळ देखील या भाजीमध्ये घालायची आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायची आहे पूर्ण भाजी. जर तुम्हाला अशी ओल्या पानाची भाजी जर अशी सुकी करायची नसेल, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हीच भाजी हटून कशी करायची, तर ही भाजी काय करायचं, उन्हामध्ये वाळवायची 2 दिवस आणि त्याचा असा बारीक भोगटा करायचा आणि ती भाजी आपण जशी बेसन जसं करतो आपण झुमका, तर तशी तुम्हाला हटेव भाजी कशी करायची तर ती पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. तर Kirtis recipe या चॅनलवर नक्कीच जाऊन बघा. मी पाठीमागच ही रेसिपी अपलोड केलेली आहे खूप दिवसापूर्वी, पण आज म्हणलं चला ही ओल्या पानांची भाजी कशी बनवायची तर मैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करावी म्हणून मी रेसिपी आज शेअर करत आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचं थोडंसं कूट घालायचं आहे, अगदी 2 ते 3 चमचे, आणि सर्व मिक्स करून घ्यायचं.
आणि मीठ आपल्याला हे शेवटीच घालायचं आहे, कारण कसं आपण भाजी धुवून घेतल्यामुळे कसं मग त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे मीठ टाकल्यानंतर मग जास्तीचंच पाणी सुटतं मिठामुळे. त्याच्यामुळे कुठलीही सुकी भाजी बनवत असताना मीठ काय करायचं, शेवटी घालायचं. तर इथं पाहू शकतात हरभऱ्याच्या ओल्या पानांची भाजी चमचमीत झणझणीत अशी हिरव्या मिरचीच्या तिखटातील मस्त भाजी इथं तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया अशाच अगदी सोप्या रेसिपीमध्ये आणि लवकरच भेटूया. तर तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद सर्वांचे.